आजचा हा जो काही शासन निर्णय निघालेला आहे त्याचाच विश्लेषण करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे आपल्यासोबत आहेत. ॲडव्होकेट शिंदे, आपलं स्वागत आहे Pudhari Newsमध्ये. आपण हा शासन निर्णय वाचला आहे का आणि वाचला असेल तर आपली पहिली प्रतिक्रिया याच्याबद्दल?
एक नजर मारलेली आहे ह्या जी आर वर.
हम्म
ह्याच्यात स्पेसिफिक आहे की हे हैदराबाद गॅझेटियर संबंधी हा आहे.
हम्म
म्हणजे हे जे पाच जिल्हे मराठवाड्यातले आहेत आणि जी प्रमुख मागणी म्हणजे जरांगे पाटील हे मराठवाड्यातूनच येतात, अल्पभूधारक आणि गरजवंत मराठ्यांना ह्याचा फायदा व्हावा असा त्यांचा मेन लढा आहे.
हो हम्म बर
आता बघा, तुम्हाला विदर्भात आणि कोकणात ह्याचं काय तसं हे नाहीये, कारण तिथे ऑलरेडी मराठा समाजातले लोक हे कुणबीमध्ये समाविष्ट झालेले आहेत.
हम्म
तर हा हा जी आर काय म्हणतो की शिंदे समिती जी आहे, जे रिसर्च करत आहे याच्यावर हैदराबाद गॅझेटवर, स्पेसिफिकली औंध गॅझेट हे सातार सांगली संबंधी आहे, बॉम्बे गॅझेट पण आहे, पण हा मेन निर्णय आहे हैदराबाद गॅझेट संबंधी.
हम्म
हैदराबाद गॅझेटसाठी त्यांनी दिल्लीमध्ये हैदराबादला जाऊन त्यांनी, कारण हे निजामाखाली ही टेरिटरी यायची आणि तिथल्या ज्या नोंदी आहेत त्या संबंधी आहेत.
हो
आता हा जी आर म्हणतो की गाव पातळीवर एक त्रिसदस्य म्हणजे तीन लेअरमध्ये एक समिती स्थापन केली जाईल, त्याच्यात तुम्हाला ऍप्लिकेशन्स द्यावे लागतील, त्याच्यासमोर सुनावणी होईल आणि जे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नोंदी ज्यांच्या पूर्वजांच्या आहेत त्यांना ह्याचा बेनिफिट मिळेल.
हो हम्म
आणि शिंदे समिती, माजी न्यायमूर्ती शिंदे समितीला मा काल सांगण्यात आलं होतं सहा महिन्याचं एक्सटेन्शन दिलं. जी आर मध्ये म्हणण्यात आलं की एकतीस डिसेंबर पर्यंत, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांनी त्यांचा रिपोर्ट सादर करावा. तर ही पण एक मोठी गोष्ट आहे.
बर हम्म
माझ्या मते हे एक छोटं पाऊल आहे.
हम्म
आता जरांगे पाटलांनी हा जी आर एक्सेप्ट केलेला आहे का? आता ते किंवा त्यांचे लोक हा जी जी आर वाचत असतील. तुम्ही बघितलं असेल सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत पण असं झालं होतं, पण पुढे काय झालं त्यात काय जास्त निष्पन्न झालं नाही.
हम्म बर
आणि जो कोणता जी आर असतो, जी आर म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशन, ती चॅलेंज होऊ शकते.
हम्म हो
कोणतरी कोर्टात जाऊ शकतं आणि म्हणू शकतं हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, डिस्क्रिमिनेटरी आहे.
हम्म हो
त्यामुळे हायकोर्टात पण काही लोक जाऊ शकतात याच्या विरुद्ध आणि हायकोर्ट ह्याची दखल पण घेऊ शकतं.
हम्म बर
तूर्तास जरी काही लोक गेले तर हे थोडं लवकर होईल, पण ते इम्प्लिमेंट.
हम्म
आणि मेन यात तुम्ही बघा, ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या ज्या मराठी आंदोलकांवर, मराठा आंदोलकांवर केसेस होत्या त्या केसेस आता मला समजलं नाही की मागच्या वेळेस पण सरकारने आश्वासन दिलं होतं, पण त्या अजून का केसेस मागे घेतल्या नाही.
हम्म हम्म हम्म
तर ज्यांच्या विरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट होते त्यांची जर केस मागे घ्यायची असली तर त्या तरुणाला तरुणीला कोर्टात जावं लागतं, हजर व्हावं लागतं.
हम्म हो
त्यामुळे सरकारचं म्हणणं आहे तुम्ही हजर व्हा, मग नॉन बेलेबल वॉरंट तुमचे कॅन्सल केले जातील.
हम्म.
आणि पंधरा कोट रुपये जे देण्यात येणार आहेत ज्यांचा मृत्यू झालाय आंदोलनामध्ये, त्या एका परिवाराला पंधरा कोट दिले जाणार आहेत का टोटलमध्ये पंधरा कोट दिले जाणार आहेत?
हो.
तर ह्याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत, पण हा एक छोटासा, मी म्हणेल एक छोटासा पाऊल आहे.
हम्म. हो.
ह्याच्यात काही एकदम जल्लोष करण्यासारखं नाहीये, टेक्निकॅलिटीज आहेत, पण एक सरकारनी पण एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
हम्म.
आता मी जसं म्हटलं, proof of the pudding is in the eating, ह्याचं नक्की काय होईल उद्या, हे आता जसा इम्प्लिमेंट होईल तो जी आर आणि हे प्रमाणपत्र मिळायला पण.
बर. हम्म. हम्म.
आणि एक महत्वाचं आहे, जर हे प्रमाणपत्र ह्या जी आर प्रमाणे दिले गेले, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी, त्याच्यात दिलंय की त्यांची व्हॅलिडिटी पण होईल.
हम्म. हम्म.
मग हे जे काही लाख लोक आहेत मराठा समाजातले ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल, ते ओबीसी मध्ये त्यांचा समावेश केला जाईल.
हम्म. हो.
म्हणजे ओबीसीचे जे फायदे आहेत ते काही लोकांना, म्हणजे आता महाराष्ट्रात चार साडेचार कोट मराठा समाज आहे तेरा कोट पैकी, तर त्यातल्या काही लाखांना आता ह्याच्या विरुद्ध ओबी समाज, ओबीसी समाज पण ऑब्जेक्शन घेणार, त्यांचे आंदोलन सुरू होतील, ते कोर्टात जातील.
हो. हम्म.
पण तुर्तास हा एक छोटेखानी विजय म्हणता येईल आणि एक पुढचं पाऊल आहे, एक पाऊल पुढे.
हम्म. बर. हम्म. हा जो शासन निर्णय आता आपण जर वाचला ना तर त्यामध्ये त्यांनी ॲफिडेव्हिटची सोय केलेली आहे. म्हणजे ज्याच्याकडे ज आपण शेती करत असल्याचे किंवा पूर्वज शेती करत असल्याचे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनी ज्याच्याकडे आपल्या नातेसंबंधातल्या किंवा भावकीमधल्या कुणाकडे जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याच्या ॲफिडेव्हिटच्या आधारे त्याला ते कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं.
हो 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 हो
आता याच्यामधल्या टेक्निकॅलिटीज आपल्याला कशा समजून घेता येतील?
हो आता ही महत्वाची बाब तुम्ही पॉइंट आउट केली.
हम्म.
लोक काही लोकांचं म्हणणं आहे की ॲफिडेव्हिट तयार सरकार करेल, तुम्हाला म्हणजे मराठा व्यक्तीला, म्हणजे कुणबी जो स्वतःकडे त्यांच्याकडे पुरावे आहेत त्याला एक ॲफिडेव्हिट द्यावं लागेल या सरकारी गाव पातळीवरच्या समितीवर, त्याला हे ॲफिडेव्हिट द्यावं लागेल आणि मग त्याला नमूद करता कराव्या लागतील ह्या या गोष्टी की एकोणीसशे सदोसष्टच्या आधी अशा अशा नोंदी आहेत, आणि ते मग त्या कमिटीकडे जाईल, ती कमिटी त्याचं निरीक्षण करेल, बघेल त्याच्यात आणि मग प्रोसेस सुरू होईल.
हम्म. हम्म. हो. हम्म. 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 बर.
तर ही एक माझं काय मत आहे की जी आर आहे ठीक आहे, तो चॅलेंज पण होऊ शकतो, पण हे एक छोटेखानी पाऊल आहे, म्हणजे एक पाऊल आपण पुढे गेलेलो आहोत आणि पुढे अशी आंदोलन करायची वेळ येऊ नये असं तरी आता वाटायला लागलंय की काहीतरी ह्याच्यात होईल आणि मराठवाड्यातल्या गरजवंत आणि अल्पभूधारकांना याचा फायदा होईल पाच जिल्ह्यातल्या.
हम्म. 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 मुद्दा असा आहे की आता काही दिवसांपूर्वीच आक्षेप घेतलेला होता, छगन भुजबळांनी आक्षेप घेतलेला होता की मग आता ब्राह्मण समाज पण शेती करतो, मग त्यांनाही कुणबी म्हणायचं का? तर अशा पद्धतीचे आक्षेप कायदेशीर दृष्टीने घेतले जाऊ शकतात का याच्यामध्ये?
बघा, ब्राह्मण समाज पण पण त्यांच्या गॅझेटमध्ये नोंद आहे का कुणबी म्हणून?
हम्म.
कारण कुणबी ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत महाराष्ट्रात.
हम्म.
त्यांची जर नोंद असली तर त्यांनी घ्यावं, पण त्यांची नोंद मराठा समाजाचीच, कारण जो जमीन कसणारा म्हणजे कुणबी.
हम्म. हम्म.
आता त्याच्या जर नोंदी असल्या आणि जर तुम्ही सरकारनी जी आर काढलेला आहे तर तो तुम्हाला फॉलो करावा लागेल.
हम्म.
आता कोर्टात जाण्यापासून आपण कोणाला थांबवू शकत नाही.
हम्म. बरोबर.
कोर्टात काही लोक जातील, पण कोर्ट एकदमच ह्याच्यात दखल घेईल असं मला लगेच वाटत नाही.
हम्म. बर.
त्याचं सुरुवात ह्याचं जी आरचं इम्प्लिमेंटेशन जसं होईल आणि जसे सर्टिफिकेट मिळत जातील लोकांना, मग त्या कॉज ऑफ ऍक्शन विरुद्ध जर काही लोक, आता मला माहिती आहे उद्या काही लोक याच्या विरुद्ध लगेच कोर्टात जाणार आहेत, पण कोर्ट त्याची कितपत दखल घेईल आणि ह्याला कोर्टात म्हणजे तुम्हाला हायकोर्टात जावं लागेल रिट पिटिशन मध्ये.
हम्म. हम्म हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
आता त्याला तुमची तयारी पाहिजे. आता शासन निर्णय म्हणल्यावर गव्हर्नमेंट रेझोल्युशन म्हणजे गव्हर्नमेंटला हे करायचं आहे, गव्हर्नमेंटची इच्छा आहे.
हम्म. हम्म.
आणि गव्हर्नमेंट म्हणजे जे सगळे आपले महाराष्ट्रातले आमदार आहेत वगैरे, ह्याच्यातून गव्हर्नमेंट थ्रू कॅबिनेट एक्झिक्युटिव्हच्या थ्रू.
हो. हम्म.
तर हा निर्णय झालेला आहे, कोर्टात जाण्यापासून आपल्याला कोणाला थांबवता येणार नाही.
हम्म. हम्म.
आता ह्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल, मला फक्त एकच आहे की सगळे सोयऱ्यांच्या नोटिफिकेशन सारखं नको व्हायला.
हम्म.
त्यामुळे आता proof of the pudding is in the eating.
हम्म.
आणि जे मुंबईतल्या लोकांना थोडा त्रास होत होता आणि आंदोलकांना पण त्रास होत होता, तो आता कमी होईल आणि आपापल्या घरी लोक जातील आणि पुरावे गोळा करण्यात समिती, ह्या गाव पातळी समिती गव्हर्नमेंटनी लगेच इस्टॅब्लिश करायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यासमोर आता बऱ्याच टेक्निकॅलिटीज आहेत, तर ह्याच्यात मग आता वकिलांचं काम किंवा काही लोकांचं काम वाढेल की कसं ह्या लोकांना मदत करून त्यांना ते पुरावे मिळवून द्यावे.
हम्म. हम्म.
आणि शिंदे समिती ह्याच्यात मदत करण्यासाठीच आहे आणि शिंदे समितीला एकतीस डिसेंबर म्हणजे तीन महिन्याचं एक्सटेन्शन दिलं गेलेलं आहे.
बर. हम्म. हम्म. बर.
आता शिंदे समिती काय पुढे निर्णय देते त्याच्यावर आपल्याला बघावं लागेल काय होतं.
हम्म. बर. पुढचा प्रश्न थोडासा मी धाडसी प्रश्न विचारते, कदाचित रिडिंग बिटवीन the line आपण प्रयत्न करतोय. तुम्ही म्हणताय की चार कोटी मराठा समाजापैकी काही लाखांना याचा फायदा होईल, पण मराठा समाज जर बघितला परंपरेनं ज्यांचं जातकुळी, ज्यांचं अख्खं कुळ हे शेती आणि इतर सगळ्या व्यवसायांमधलं आहे, त्यांच्याकडे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी सापडायला फार अडचण येणार नाहीये. अगदी अपवादाने काही केसेस अडचणीच्या आल्या तर म्हटल्यानंतर जर ह्या नोंदी सापडल्या आणि त्यांना भावकीमध्ये एखादं कुणबी प्रमाणपत्र किंवा ॲफिडेव्हिट मिळालं तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. म्हणजे जरांगेंनी जी सरसकट ही जी मागणी केलेली होती ती थेट न देता त्यांना कुठून तरी आपण म्हणतो की कानामागून ती मागणी त्यांची पूर्ण झालेली आहे असं यावरनं म्हणता येईल का?
बघा, सरसकट ही मागणी त्यांनी तशी डायल्यूट केलीच होती. आता हैदराबाद गॅझेट संबंधी हे नोटिफिकेशन आहे, त्याच्यात दिलंय औंध गॅझेट म्हणजे जे पश्चिम महाराष्ट्र औंध हे संस्थान होतं सातारा सांगली, एक बॉम्बे गॅझेट आहे, त्याच्यात पुढे अभ्यास केला जाईल.
हो हो.
पण हैदराबाद गॅझेटमध्ये हे आहेत, नोंदी सापडणं एवढं सोपं नाहीये.
हम्म.
नोंदी जर सापड, त्याच्यामुळे तर शिंदे समिती आपण स्थापन केलेली आहे सरकारनी, तर त्या नोंदी कशा मिळवता येतील ते बऱ्यापैकी काही लाखांमध्ये त्यांच्याकडे दस्तावेज आहेत.
हम्म.
आता त्यांना दोन तीन महिन्याचा अजून वेळ दिला जाईल, दिला गेलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यावर पुढे त्यांचं जे काही होईल आणि मग त्याच्यात व्हॅलिडिटी मिळणं.
हम्म.
आता जी आर मध्ये आपल्याला नीट बघावं लागेल की व्हॅलिडिटी बद्दल काय म्हणण्यात आलंय.
हम्म.
मग त्यांना नुसतं प्रमाणपत्र घेऊन उपयोग नाहीये, व्हॅलिडिटी मिळवणं एक पुढचं प्रोसेस आहे.
हम्म. हम्म.
आणि जर जी आर मध्ये लिहिलं असलं, आत्ताच ते आलेलं आहे माझ्यासमोर, तर मग व्हॅलिडिटी पण त्यांना दिली जाईल.
हम्म.
आता व्हॅलिडिटी द्यायच्या वेळेस हिअरिंग होतं, ऑब्जेक्शन्स येतात, त्याच्या विरुद्ध मग इंडिव्हिज्युअली लोक कोर्टात जातील ज्यांना दिलेली नाहीये किंवा ज्यांना दिली आहे त्यांच्या विरुद्ध काही जण जातील की ह्यांना कशी दिलेली आहे.
हम्म. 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 बर.
तर हे मोठं किचकट प्रोसेस आहे, पण एक सुरुवात आज झालेली आहे असं म्हणता येईल.
हम्म. हम्म. बर, आता माझा अजून एक प्रश्न याच्या बाबतीत आहे, तो म्हणजे की आपल्याला एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी शेती कसत होते अशी जर नोंद शोधायची असेल तर ज्यांच्याकडे जमिनी आहेत, अगदी अल्पभूधारक सुद्धा, तर त्यांच्याकडे सातबारे असतील त्यांच्या जमिनीचे, ज्याच्यावरनं सहज त्यांना सिद्ध करता येणार आहे की हा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आमचे पूर्वज किंवा आम्ही जमीन कसत होतो. पण ह्याच्यात खरा प्रश्न आहे तो शेतमजूर, भूमिहीन किंवा बटाईने शेती करणारा जो समाज आहे, ज्यांच्याकडे स्वतःची शेती नाहीये, तर अशांच्या नोंदी सापडणं आणि त्यापुढे जाऊन ज्यांना खऱ्या अर्थाने या आरक्षणाची गरज आहे त्यांचं कसं होणार?
हो, बघा, हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
हम्म.
त्याच्यात जी आर मध्ये दिलेलं आहे की जर तुमच्याकडे हे जर शिंदे समितीला सापडले नाही किंवा तुमच्याकडे रेकॉर्ड नसतील तर तुम्ही एक ॲफिडेव्हिट द्यायचं.
हम्म.
ॲफिडेव्हिट म्हणजे काय?
हम्म.
प्रतिज्ञापत्र की मी आहे. मग त्याची पुढची जबाबदारी त्या गाव पातळीवरच्या सदस्य समितीची आहे की ॲफिडेव्हिट मध्ये जाऊन त्याच्यात काय तथ्य आहे ते बघायला.
हम्म.
पण माझ्या मते काय, एक सुरुवात तर झालेली आहे.
हम्म. हो.
कारण हे प्रश्न जे आपण बोलतोय हे उद्भवणार आहेत, पण ऍटलिस्ट एक गव्हर्नमेंट रेझोल्युशन म्हणजे गव्हर्नमेंटनी हे ठरवलेलं आहे, त्यांचा इंटेंट ह्याच्यात दिसत आहे, ती मोठी गोष्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
आता त्याच्यातल्या टेक्निकॅलिटीज काय होतील, कसं होतील, आणि तुम्ही जसं म्हण, आणि ज्यांना हे मिळवलं हे मिळतील, कुणबी प्रमाणपत्र एखाद्या वेळेस मिळतील लोकांना, पण ते क्रीमी लेअरमध्ये गेले तर मग त्यांना त्याचा बेनिफिट मिळणार नाही.
हम्म. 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 बरोबर.
तर हा, तर क्रीमी लेअरमध्ये गेले तर तुम्हाला बेनिफिट मिळेल. आता जे ओबीसी समाजात आहेत, माळी समाज वगैरे, त्याच्यात क्रीमी लेअरमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला बेनिफिट मिळत नाही.
हम्म. हम्म.
आता काही लोक त्याच्यात पण शक्कल लढवतात, आपण काही अधिकाऱ्यांचं वगैरे बघितले की कसं त्याच्यात, ती पुढची गोष्ट झाली.
हम्म.
पण ऍटलिस्ट एक ही सुरुवात आहे.
हम्म.
आणि एकदम बघा, माझं काय म्हणणं आहे की खूपच जल्लोष करणे, आता खरं मराठा समाजाला कामाला लागावं लागेल.
हो.
शिंदे समिती काम करत आहे, पण त्यांना पण पुरावे शोधणं शिंदे समितीच्या थ्रू किंवा त्यांच्या वंशावळ बघून ऑफिसेसमध्ये जाऊन.
हम्म. हम्म.
आता निजाम गॅझेट वगैरे कसं आहे की तिथले पाच जिल्हे निजामशाही खाली यायचे तर हैदराबाद गॅझेट, तर त्याच्यात काय नोंदी आहेत.
हम्म.
आणि ह्याच्यात आता इंडिव्हिज्युअल केसेसवर पुढे गोष्टी होतील. पण इन प्रिन्सिपल तर माझ्या मते काही लाख मराठा, काही लाख कोट्यांपैकी ते तीस चाळीस लाख असतील, त्यांचं एक प्रोसेस सुरू झालं आहे इंटिग्रेशन मध्ये, म्हणजे ते ओबीसी मध्ये आता येतील.
हम्म. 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 हम्म.
तर आत्ता तुर्तास तरी मी जसं काल म्हणलो होतो की तुम्हाला देशात मग कॉन्स्टिट्युशनल म्हणजे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करावी लागेल वगैरे, तर ते तुर्तास नाही करावं लागणार.
हम्म.
ह्या जरांगे पाटलांची जी मागणी होती सरसकट ती नाही, पण मराठवाड्यातल्या काही लोकांना जिथे खरी गरज आहे, तुम्ही जर बघितलं तर मराठवाड्यात मराठा तरुण, आणि हा मेजर इश्यू इकॉनॉमिक डिस्ट्रेसचा पण आहे. जर मेजॉरिटी कम्युनिटीचे लोकच हे मागायला लागले रिझर्वेशन, म्हणजे आर्थिक परिस्थिती बिकट आहे, तर त्याला हे ऍड्रेस, आता ही मोठी गोष्ट आहे, ती केंद्र सरकारला राज्य सरकारला वेगळ्या ह्यानी बघावी लागेल, पण एक सुरुवात की त्या लोकांना काहीतरी रिझर्वेशनचा फायदा मिळावा.
हम्म. हम्म. हो.
आणि आता त्यांचा नॅचरली ओबीसी मध्ये समावेश होणार आहे.
हम्म.
मी जसं म्हणलं काही लोक याला चॅलेंज पण करणार आहे.
हम्म.
आता कोर्ट कधी दखल घेती, कितपत दखल घेती हे आपल्याला बघावं लागेल.
बर, तुम्ही
पण ही एक सुरुवात आहे आणि एक छोटेखानी पाऊल आहे असं मी म्हणतो.
नाही, अगदी अगदी त्याचं त्याचं स्वागतच आहे, त्याच्याबद्दल वाद असूच शकत नाही. तुम्ही जसं म्हणाला तशी ही सुरुवात आहे आणि पुढे पाऊल अजून उंच उचललं जाईल अशी अपेक्षा करूया समाजाच्या वतीने. आता तुम्ही स्वतः कायद्याचे अभ्यासक आहात, थोडंसं आपण कायदेशीर इन्साईट याच्यामधलं बघूया. याच्यामध्ये मूळ जो कळीचा मुद्दा आहे तो आहे हे प्रतिज्ञापत्र, ज्याच्यावर आक्षेप घेतला जाऊ शकतो कोर्टामध्ये, त्याला आव्हान दिलं जाऊ शकतं.
कोर्टामध्ये पेक्षा त्या समितीच आक्षेप घेऊ शकते.
तर त्या बाबतीतल्या काही कायदे कायदेशीर तरतुदी तुम्ही सांगू शकाल का? हा मुद्दा खरंच कितपत अडचणीत आणणारा असू शकतो?
बघा, अशा बऱ्याच केसेस येतात की काही ॲफिडेव्हिट दिले जातात जात पडताळणीकडे, किंवा आता ही नवीन जी सम थ्री लेअर कमिटी जर गावात फॉर्म होणार आहे ग्रामपंचायतीत वगैरे, त्यांच्यासमोर हे ॲफिडेव्हिट जेव्हा दिलं जाईल त्याच्यात they call for objections.
हम्म. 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 बर.
तर कोण लोक म्हणू शकतात की नाही यांचं हे चुकीचं, आणि मग समिती त्याच्यात जाऊन ते व्हेरीफाय करतं.
हम्म. हम्म.
तर ह्या प्रोसेसला कधी कधी महिने लागतात.
बर.
तर मग आणि त्याच्यानंतर जो समिती निर्णय देईल त्याच्या विरुद्ध हायकोर्टात तुम्ही जाऊ शकता, त्या समितीच्या निर्णयाविरुद्ध.
हम्म. हम्म.
मग त्याच्या गाव पातळीची समिती, जिल्हा पातळीची समिती, त्याच्यानंतर हायकोर्ट, हे प्रोसेस आहे आणि ते इंडिव्हिज्युअल केसेस जातात.
हम्म. हम्म. हम्म.
आता मराठवाड्यातले हे पाच जिल्हे जे आहेत त्यांचा बेंच और संभाजीनगर, आता त्याला अजून औरंगाबाद हायकोर्टच आपण म्हणतो, औरंगाबाद हायकोर्ट आहे.
हम्म. हम्म.
तर मग औरंगाबाद हायकोर्टात हे प्रकरण जातील.
हम्म. हम्म.
तर हे प्रोसेस आहे बघा.
हम्म.
पण मी जसं म्हटलं सुरुवात तर केलेली आहे, किचकट आहे, प्रोसेस आहे, पण एक सुरुवात तर नक्कीच आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि आता गव्हर्नमेंटनी इंटेंट दाखवला आहे तर they will have to follow it up with action.
हम्म. हम्म.
म्हणजे लवकरात लवकर या समित्या फॉर्म करणं, कारण परत ह्याच्यात छोट्या छोट्या गोष्टी येणार आहेत आणि खूप लोकांना अडचणी पण येणार आहेत.
हम्म.
परत असं उपोषणाला न बसू जरांगे पाटील किंवा इतर, याची दखल आणि खबरदारी आता सरकारला घ्यावी लागणार.
हम्म. हम्म. अगदी खूप खूप धन्यवाद. आपण या सगळ्या शासन निर्णयाचं विश्लेषण केलं कायदेशीर अनुषंगानं.
हा प्रिलिमिनरी विश्लेषण आहे.
ॲडव्होकेट शिंदे, खूप खूप
याच्या डिटेलमध्ये आपल्याला थोडं वाचावं लागेल.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच. तुम्ही जसं म्हणताय ही तर सुरुवात आहे, अजून याचे वेगवेगळे कंगोरे पुढे येत जातील आणि नेमका हा शासन निर्णय कशा पद्धतीने राबवला जाऊ शकतो, त्यामध्ये काही अडचणीचे मुद्दे आहेत का, कशा पद्धतीने तो मराठा समाजासाठी सोयीचा असेल, हे सगळं काही पडताळून पाहावं लागणार आहे.
करावं लागेल याच्या पाठीशी.
ही तर सुरुवात आहे.
कुणबी त्यावेळेस दाखवलं.